मंडळी, महाराष्ट्रातलं राजकारण आणि देशातलं राजकारण हे कोणत्या स्तराला गेलेलं आहे हे आपण रोजच बघत आहोत. या ठिकाणी एकमेकांवरती टीका करत असताना आपण कोणत्या पद्धतीने टीका करतोय हेही नेते विसरून गेलेले आहेत. फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पक्षाने ज्यांच्यावरती आरोप केले त्याच नेत्यांना आज आपल्याच पक्षामध्ये मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांचं राजकारण, राजकारणातून उद्धव ठाकरे संपवण्याचा जो घाट भारतीय जनता पक्षाने घातलाय त्यामध्ये त्यांना यश येताना दिसत नाही. मात्र रोज नवनवे व्हिडिओ आणि या ठिकाणी खुलासे समोर येऊ लागल्याने या ठिकाणी शिंदे गटाची अडचण वाढू लागलेली आहे. तर भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा जनतेसमोर येऊ लागलेला आहे. महाराष्ट्राचं राजकारण आणि राज्यातल्या दोन महत्त्वाच्या पक्षाचं फोडाफोडीचं राजकारण करत बेरजेचं गणित मिळवण्याच्या उद्देशाने जे शिवसेनेचे दोन तुकडे केले त्याच शिवसेनेतील बरेच नेते ठाकरेंवरती आज टीका करू लागलेले आहेत. ज्या मातोश्री आणि ठाकरेंनी सर्व काही दिलं त्यांना आता ठाकरेंबद्दल बोलताना विचारही करता येत नाही या पद्धतीने टीका करतायत. मात्र याच ठाकरेंमुळे आपलं नाव आणि आजचं अस्तित्व आहे हे बरेच नेते विसरून गेलेले आहेत. त्यातच एक महत्त्वाचे नेते जे शिंदे गटामध्ये आहेत ते म्हणजेच रामदास कदम. रामदास कदम हे भारतीय जनता पक्षाला शिव्या घालत होते, भारतीय जनता पक्षाच्या विरोधात भूमिका घेत होते आणि आज मात्र त्याच भारतीय जनता पक्षाचे गोडवे गाताना दिसत आहे. मात्र हेच रामदास कदम एकनाथ शिंदे यांनाही अडचणीत आणणार असंच काहीतरी दिसतंय आणि याचमुळे रामदास कदम पूर्वी काय म्हणायचे आणि आता काय म्हणायचे त्याची झलक बघूया.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा झाला नाही, तुमचा कसा
हे तेच रामदास कदम आहेत जे उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीचे गोडवे गात होते, मात्र आज अशा पद्धतीने टीका करत आहेत. याच रामदास कदम यांचा एक जुना व्हिडिओ आणि संभाषण ते व्हायरल झालेलं आहे. सध्या त्यामुळे हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. सत्य कधी ना कधी जनतेसमोर येतच आणि हीच वक्तव्ये आता शिंदे गटातील नेत्यांना अडचणीत आणतायत. या पाठीमागचं स्वार्थी राजकारण, पद प्रतिष्ठा नाव सर्व दिल्यानंतर सुद्धा मातोश्रीच्या विरोधात बोलताना जुने दिवस का आठवत नाही असाही विचार आता येऊ लागलेला आहे. राजकीय चर्चा मात्र जोरदार सुरू आहे. रामदास कदम यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रामदास कदमांचं स्वार्थी राजकारण मातोश्रीने मोठं केलं, नाव दिलं, जे ठाकरेंचे गुणगान गात होते ते आज ठाकरेंच्या विरोधात बोलू लागलेले आहेत. मात्र रामदास कदम असतील, योगेश कदम असतील यांना शिवसेना आणि मातोश्रीने भरभरून मोठं केलं. आज तेच कदम जे विरोधात बोलतायत, मात्र एक वेळ अशी होती की गोडवे गात असतानाचा हा व्हिडिओ आपण बघूया.
बोलण्याचा अधिकार नैतिक आहे? आज अनेक राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे नेते प्रवेश करतात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, ते उगाच करतात का?
तुझ्याकडे कोण कुत्रं येत नाही. <laughs> ते स्वतःचं आत्मपरीक्षण तू कर ना. की उद्धवजींनी सांगितलं होतं की मी शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे, बाप सवाय बेटा होऊ शकतो, आणि म्हणून मवाळ बवाळ काय नाही. तीच शिवसेना, शिवसेना प्रमुखांची शिवसेना, तीच आक्रमकता दोन पावलं पुढे जाऊन शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करू शकतो. शिवसेना प्रमुखांचा आत्मा वना बघत असेल तर माझा मुलगा माझ्यापेक्षा दोन पावलं पुढे चाललाय याचा शिवसेना प्रमुखांना अतिशय आनंद.
यावरून स्पष्ट होतंय की मातोश्री आणि उद्धव ठाकरे यांना सोडणाऱ्या नेत्यांनी यापूर्वी ठाकरेंनी त्यांना किती काय काय दिलं हेच पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, रामदास कदमाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया आणि इतर ठिकाणी व्हायरल झाल्यामुळे रामदास कदम यांचं स्वार्थी राजकारण जनतेसमोर आलंय का आणि रामदास कदम तोंडघशी पडलेत का, आपल्याला काय वाटतं कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.